उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार शरदचंद्र पवार गटाचा प्रचार करत असताना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घातला. अजित दादा यांची सोशल मीडियावर जाणून बुजून बदनामी करत असल्याबाबत त्यांना जाब विचारण्यात आला. बारामती तालुक्यातील सोमेश्वर नगर परिसरामध्ये अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी हा जाब विचारलाय.
आमच्यासाठी पवार कुटुंब सगळे आदरस्थान आहे दादा, तुमचं पण
हे बघा बरं का साहेब, हे ऍब्सोल्युटली करेक्ट आहे तुम्ही म्हणताय ते. जर काय चुका झाल्या दोन्ही बाजूने दुरुस्त करू आम्ही, तर पूर्णपणे त्याच्याशी सहमत नाही.
कसं आहे माहितीये का दादा, मला एकच म्हणायचं आणि दादा कोरोनामध्ये किती लोकांच्या मागे उभे राहिले, सगळ्या गोष्टी दादा करतात ना. उशीर झाला, उशीर झाला.
चला ते
कसं स्थळ खाली घसरू नाही फक्त एवढं दादा.
आता 2च मिनिटं आता ऐका.
नाही, नाही, कसं होतं, एक नाही
जावेद मुलानी आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. जावेद, या घटनेबद्दल तुमच्याकडे अधिक काय तपशील?
नक्कीच बारामती लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येत तसं हे जे आहे ते वातावरण अगदी बारामतीमध्ये तापू लागलेलं आहे आणि शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जे धाकटे बंधू आहेत श्रीनिवास पवार यांनी काटेवाडी या ठिकाणी जे काही टीका केली होती की त्याच्यावरूनच जी सोशल मीडियावरती आता ते खूप मोठा वार होताना दिसतोय. अशातच सुप्रिया सुळे यांचा प्रचार करण्यासाठी युगेंद्र पवार हे सोमेश्वरांच्या परिसरामध्ये गेल्यानंतर तेथे अजितदादा समर्थकांनी आणि एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घातला आणि जाब विचारला की आम्ही संपूर्णपणे पवार कुटुंबाबरोबर असतो, पण मात्र तुमच्याकडून जाणून बुजून सोशल मीडियावरती अशी बदनामी केली जात आहे आणि याच्यामुळं तुम्ही आमच्यासाठी आदर्शवतच आहात, त्याच्यामुळे असं कृपा करून करू नका. याच्यावरती युगेंद्र पवार यांनी देखील लगेच आपली बाजू सावरून घेत त्यांना सांगितलं की नक्कीच तुमच्या जी काही भावना आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्या दुरुस्त करीन आणि मी आमच्या कार्यकर्त्यांना देखील तसा सूचना करेन असं म्हणत तिथून ते पुढे पुढच्या प्रचारासाठी रवाना झाले.
जावेद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.
दादा कोरोनामध्ये किती लोकांच्या मागे उभे राहिले, सगळ्या गोष्टी दादा करतात ना. उशीर झाला.